नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर. तुम्ही पाहताय News18 Lokmat. महत्त्वाची बातमी सुरुवातीलाच पाहूया. कोरोना आणि ओमायक्रॉनच्या रुग्णवाढीचा वेग पाहता जानेवारी महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात राज्यातली रुग्णसंख्या 2 लाखांच्या घरात जाईल अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आणि या गतीनं राज्यातली रुग्णसंख्या जर 80 लाखांच्या घरात गेली तर होणारे मृत्यू 80 हजारांच्या घरात जातील अशी धक्कादायक माहिती राज्याच्या आरोग्य विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव डॉक्टर प्रदीप व्यास यांनी दिलेली आहे. व्हायरस जरी सौम्य असला तरी त्याच्या संसर्गाचा वेग हा भयंकर आहे, त्यामुळे तो अनेक लोकांना बाधित करण्याची शक्यता आहे. बाधितांची संख्या लाखाच्या घरात जाईल आणि होणाऱ्या मृत्यूंची टक्केवारी कमी दिसली तरी तो आकडा मोठा असेल. या सूत्रानुसार अंदाजे 80,000 मृत्यू होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तातडीनं गर्दी करणं टाळलं, खबरदारीचे उपाय केले तर बाधितांच्या संख्येत घट होईल आणि मृत्यू देखील कमी होतील. पण बेफिकिरी दाखवली तर 80,000च्या घरात मृत्यू 15 दिवसातही होऊ शकतात अशी भीती सुद्धा या पत्रातून व्यक्त करण्यात आल्याचं समजतंय. आरोग्य सचिवांनी जिल्हाधिकाऱ्यांना जे पत्र पाठवले त्यातले मुद्दे आपण सध्या पाहतो आहोत. या ओमायक्रॉन संसर्गाचा वेग भयंकर आहे, तातडीनं गर्दी करणं टाळावं. मुंबईत रुग्णवाढीचा वेग प्रचंड आहे. लसीकरणाला कोणत्याही प्रकारचा पर्याय नसल्याचं देखील यात नमूद केलं गेलं आहे. ऑक्सिजन बेडची व्यवस्था करून ठेवा, व्हेंटिलेटर बेडच्या सुविधा तातडीनं तपासा आणि गरज असेल तर नवीन व्यवस्था उभी करा. विनाकारण बेड अडवू देऊ नका, असे काही महत्त्वाचे ठळक मुद्दे या आरोग्य सचिवांनी जिल्हाधिकाऱ्यांना पाठवलेल्या पत्रातनं आता समोर येताना दिसत आहे. राज्यातली कोरोना बाधितांची संख्या वेगानं वाढत असल्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जनतेला काळजी घेण्याचं आवाहन केलंय. राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या काळात 10 मंत्री आणि 20हून अधिक आमदारांना कोरोनाची लागण झाल्याची माहिती सुद्धा अजित पवार यांनी दिलेली आहे. त्यामुळे सर्वांनी नियमांचं काटेकोरपणे पालन करण्याचं आवाहन सुद्धा त्यांनी केलंय. रुग्णसंख्या जर वेगानं वाढली तर लॉकडाऊनच्या बाबतीतले कठोर निर्णय घ्यावे लागतील असा सूचक इशारा सुद्धा त्यांनी दिलेला आहे. गेल्या काही दिवसात रुग्णसंख्या वेगानं वाढत असल्यामुळे शर्यती आणि सार्वजनिक ठिकाणांच्या कार्यक्रमांना गर्दी करू नये असं आवाहन अजितदादांनी जनतेला केलेलं आहे. दरम्यान मुख्यमंत्र्यांची टास्क फोर्स सोबत कोरोनाच्या पार्श्वभूमीवर बैठक झाली, त्यातही वाढती रुग्णसंख्या पाहता चिंता व्यक्त करण्यात आलेली आहे. त्यामुळे कोरोनाचं हे संकट पाहता नियमांचं काटेकोरपणे पालन केलं जावं असं आवाहन करण्यात आलेलं आहे.
जनतेला, नागरिकांना आग्रहाची विनंती आहे की करोना खूप झपाट्याने वाढतो. मी मागेही काहींशी आपल्याशी बोललो होतो. 5 दिवसच अधिवेशन आम्ही ठेवलेलं होतं, तरी 5 दिवसामध्ये जवळपास आत्तापर्यंत 10 मंत्र्यांना करोनाची लागण झालेली आहे. जवळपास 20पेक्षा जास्त आमदारांना करोनाची लागण झालेली आहे. प्रत्येकाने, लोकप्रतिनिधी असेल किंवा कुणी नागरिक असेल, त्या सर्वांनी नियमाचं भान ठेवलं पाहिजे. प्रत्येकाचं जीव महत्त्वाचा आहे आणि त्याच्याकरता सरकार प्रयत्न करते. कृपा करून नागरिकांनी बाबा आत्ताच का नियम कडक केले अशा पद्धतीचं मनामध्ये आणू नये. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी पण मध्ये आव्हान केलेलं होतं. काही काही राज्यांनी रात्रीच्या वेळेस थोडेसे जमावबंदी पण केलेली आहे आणि लॉकडाऊन पण केलेलं आहे. अशा पद्धतीनं करत असताना आपल्या महाराष्ट्रामध्ये मुंबई आणि पुणे इथं जरा प्रमाण जास्त वाढायला लागलेलं आहे आणि मग ते सर्व दूरपर्यंत पसरतं.
या लॉकडाऊन करण्यासंदर्भातला काही निर्णय विचाराधीन आहे किंवा?
मी त्याबद्दल मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर टास्क फोर्सची मीटिंग झाली, त्याला राजेश टोपे बाकीचे सगळेजण होते. ह्या संदर्भामध्ये साधारण दररोजचा आकडा लक्षामध्ये घेऊन किती पटीमध्ये पेशंटची संख्या वाढतीये ते बघून त्याबद्दलचा निर्णय घेतला जाईल. पण पेशंटची संख्या फार गतीनं जर वाढायला लागले तर नाईलाजाने अजून कठोर निर्णय घेण्याची वेळ ही महाराष्ट्र सरकारवर येऊ शकते. तशी येऊ नये म्हणून सर्वांनी जर सहकार्य केलं तर आपल्याला त्याच्यातनं मार्ग काढणं सोयीचं होईल.
कोरोना संसर्गाच्या पार्श्वभूमीवर मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर ॲक्शन मोडमध्ये पाहायला मिळाल्या. 31 डिसेंबरच्या रात्री त्यांनी मुंबईतल्या मॉलची पाहणी केली आणि त्यानंतर त्या एका हॉटेलमध्ये पोहोचल्या. अंधेरी परिसरातल्या या हॉटेलमध्ये येत त्यांनी तिथं कोरोना नियमांचं पालन केलं जातंय का याची पाहणी सुद्धा केली. या हॉटेलमध्ये एक कोरोनाबाधित रुग्ण सध्या वास्तव्याला आहे, मात्र तिथं रुग्णांची काळजी घेतली जात नसल्याची तक्रार रुग्णानं केल्यानंतर महापौर थेट हॉटेलमध्ये पोहोचल्या.
मॉलचा दौरा केल्यानंतर मुंबईच्या महापौर थेट पोहोचल्या त्या एका हॉटेलमध्ये. अगदी बरोबर, ज्या हॉटेलमध्ये करोना पेशंट्सना ठेवण्याची सोय आहे. आणि या का पोहोचल्या तर एक रुग्ण खरं तर हॉटेलमध्ये हे एसिम्प्टोमॅटिक पॉझिटिव्ह असलेले, ज्यांना कोणतीच लक्षणं नसतात अशा रुग्णांना ठेवलं जातं. पण एक पेशंट आहे जिला सिम्पटम्स आहेत आणि तरीही तिची काळजी घेतली नाही म्हणून महापौरांना तक्रार आली आणि महापौर पोहोचल्या एअरपोर्टच्या जवळ, चक्रा स्टेशन जवळ मेट्रोच्या तिथे पोहोचल्या आणि त्यानंतर आता त्यांची फोनाफोनी सुरू आहे. थेट त्यांनी पेशंटशी संवाद साधला आहे. डॉक्टर आता पेशंटशी बोलतात. डॉक्टर जोपर्यंत पेशंटशी बोलतात तोपर्यंत थेट महापौरांकडे जाणून घेऊया.
महापौरजी, आता तुम्ही त्या पेशंटशी बोललात, काय म्हणणं आहे त्यांचं?
काल त्या दुबईवरनं त्यांची फॅमिली होती, त्यातले जे निगेटिव्ह आले त्यांना होम हे केलेलं आणि ह्या पॉझिटिव्ह आले, एसिम्टोमॅटिक आहेत, परंतु त्यांना आज सकाळपासून बॉडी पेन होत होतं. अर्थातच त्यांनी इथे कॉन्टॅक्ट सगळ्यांशी केले, डॉक्टरही येऊन गेले. डॉक्टरांनी ज्या पद्धतीने त्यांना ॲडवाईज करून उपलब्धता दिली पाहिजे, हा ती उपलब्धता 10 रूम आहेत, तर 10 रूमसाठी लागणारे काही जी मेडिसिन आहेत, आता मी ऐकताना सांगणार आहे की अशा मेडिकलवाल्यांशी कॉन्टॅक्ट करून ती औषधाची उपलब्धता करून ठेवली पाहिजे.
हा, म्हणजे औषध किंवा मग हॉस्पिटलमध्ये गरज आहे का?
निश्चित औषधाचे पैसे ते देतील, पण त्यांना लगेच उपलब्धता दिली तर आज जे त्यांना बॉडी पेन होतं, एक तर त्या सिम्टोमॅटिक आले त्यामुळे त्या घाबरू शकतात.
नक्कीच, अगदी. काय म्हणाल, पेशंटशी बोलणं झालं, काय म्हणाल्या?
नाही, त्यांना ऑलरेडी हा त्यांना असं वाटतंय की मला अजून काही होईल का.
घाबरल्यात त्या, असं लक्षात आलं. अच्छा,
अर्थातच हॉटेलची लोक त्या पद्धतीने जाऊन त्यांच्याशी बोलतायत बाहेरून, पण मला वाटतं काही उपलब्धता महापालिकेला पण मी आता ऍडवाइज करते.
हा, अगदी. मॅडम, तुमच्याकडे हाच प्रश्न जाणून घ्यायचा की आता तुम्ही एका पेशंटने तक्रार केली म्हणून आता आलात तुम्ही, पेशंटची संख्या मर्यादित आहे म्हणून तुम्ही पोहोचू शकलात, पण आपण पाहतोय की पालिका क्षेत्रामध्ये एक एक दिवशी 4-4 हजार जेव्हा रुग्ण सापडतात, हे रुग्ण आता वाढण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीमध्ये ही रुग्णांची केस पाहता पालिकेला तुम्ही काय ऍडवाइस देणार आहात?
नाही, मागच्या वेळेला आपण केलं होतं तीच सिस्टम आता परत राबवायची आहे. आणि एक बरं आहे की आपले जे इक्बाल चहल आयुक्त आहेत हे कायम त्या सगळ्या गोष्टीवर एकदम सिरियस असतात, त्यामुळे त्यांना सांगितल्यानंतर तेही म्हणाले नाही, आता आपण ज्या पद्धतीने पेशंटची तक्रार तर हॉटेलकडे आल्यानंतर त्यांना लागणारं मेडिसिन ते इथे असलेले आमचे जे वॉर्डचे डॉक्टर आहेत ते दिवसातनं 2 वेळा वॉर रूममधनं बोलणं आणि स्वतः इथे येऊन त्यांची चौकशी करणं, तर मला वाटतं ते प्रत्येक हॉटेलला जिथे जिथे रूम आहे तिथे तिथे ते करतील बीएमसी, आणि त्याचे ते निर्देश आपण आता देतोय.
पण काय करणार आहात तुम्ही आता मग? हा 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 हा. तुम्ही थेट हे 9 वर्ष तुम्हा सगळ्यांना सुखसमृद्धीचं आणि भरभराटीचं जाओ. आणि जर कोरोनापासून वाचायचं असेल तर कृपया मास्क घाला, बाहेर पडताना मास्क घाला आणि जास्तीत जास्त हात स्वच्छ ठेवण्याचा नक्की प्रयत्न करा. प्रवीण शेट्टीसह स्वाती लोखंडे, News18 Lokmat, Andheri, Mumbai.